गावाच्या शाळेला माजी विद्यार्थ्यांकडून अनमोल भेट, जलकुंभाचा लोकार्पण सोहळा. संत गाडगेनाथ हायस्कूल, कोळे, तालुका कराड येथे सन एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये दहावीमध्ये शिकलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेबद्दलची कृतज्ञता आणि आपुलकी दाखवत एक अनोखी भेट दिली, जलकुंभाची स्थापना. या जलकुंभाचे अर्पण व उद्घाटन बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. जवळपास तीन दशकानंतर पुन्हा एकदा एकत्र आलेल्या या विद्यार्थ्यांनी आपले बालपण आठवून मन गहिवरून गेले. ज्या वर्गात बसायचो, ज्या बाकावर अभ्यासाचे धडे गिरवले, ते क्षण पुन्हा अनुभवताना डोळ्यातून आठवणींचे अश्रू वाहू लागले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती, आपल्या शाळेसाठी काही करता आलं या समाधानाने. यावेळी शाळेच्या आवारात वृक्षारोपण करून हिरवळ वाढवण्याचा संकल्पही करण्यात आला. मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी देखील आपल्या जुन्या विद्यार्थ्यांचा अभिमानाने गौरव केला. एक वेळ अशीही होती की शिक्षकांचे शब्द अडखळले, भावनांनी भारावून गेले होते. हा सोहळा केवळ जलकुंभाचे उद्घाटन नव्हता, तर शाळेच्या आठवणींचा, प्रेमाचा आणि ऋणानुबंधाचा एक सुंदर उत्सव होता.